दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमचं नाव काय?
संस्कार गांगुर्डे, करंजखोप.
कुठून आला तुम्ही? ओ, बैलाचं नाव काय?
शिवा, करंजखोपकरांचा शिवा.
आज कसं नियोजन आहे त्याचं?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. बिनजोड आधी कधी पळालेला?
बिनजोडला पळायला घ्या आधी.
त्यावेळेस कसा रिझल्ट मिळालेला?
चांगला रिझल्ट मिळाला.
चांगला रिझल्ट मिळालेला. चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
बोला. अविनाश आत्माराम गोल.
कुठून आला तुम्ही?
आम्ही इथून मागावरून.
आज कुणाला घेऊन आला तुम्ही?
बाजी आणि हे बुंगाई.
बाजी आणि भुंगा. कसं आजचं नियोजन असणार आहे?
आजचं नियोजन काय आपलं घरचंच आहे.
हां.
वैभव दादा आपलं नियोजन करतो.
हम्म. बिनजोड मागे कुठे पळालेला?
मुंबईत पळालं आहे आपलं बाजी.
ते तर काय रिझल्ट मिळालेला?
चांगला आहे की रिझल्ट.
रिझल्ट चांगला आहे.
हो.
आजचं नियोजन आज तुम्ही एवढ्या लांबून आलाय, कसं वाटतंय आजचं नियोजनाबद्दल सगळं?
आजचं नियोजन म्हणजे काय, आज पहिल्यांदाच इकडे पळवायचं आहे त्याला, बुंग्याला पहिल्यांदाच पळवायचं आहे.
हम्म. हम्म.
बाजी आपल्या इकडे पळायलाच आहे.
चालेल, तुम्हाला आज जो मैदान होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
नमस्कार. सर्वेश कदम, देऊर.
देऊरवरून आलाय.
देऊरवरून आलो.
कुणा कुणाला घेऊन आलाय आज?
शंकर आहे, हिंदकेसरी शंकर आणि हा दबंग.
हिंदकेसरी शंकरन दबंग.
हो, नियोजन दोघांना आहेत पैर पैर वेगळं आहे ते पैर दोन्ही आपले.
कसं आजचं नियोजन आहे दोघांचं? हम्म. काय सांगाल नियोजनाबद्दल आजच्या पायऱ्याच्या?
नियोजन अं, काय केलंय आता शेटणीच केलंय, शेट आलेत करून तिकडून.
हां हां हम्म.
आहे दोघांच्या साईड आहेत आपले चांगले, पहिलं आपली गाडी चांगली बघायचं आता कसं काय.
दोघांची खासियत काय पळताना?
खासियत मध्ये दोन्ही बैल उजवीची. ही पुसेगावचा मागच्या मागच्या वर्षी हिंद केसरी झालता आणि हे जे आता एक पाच सहा फायनल येते जोडवाडीच्या राजा बिजाबर चांगल्या बैलांबरोबर पळलाय.
हां. हम्म. हम्म.
बघू आता बिनजोडला पहिलंच सीझन आहे, बिनजोडला पहिलाच.
बिनजोडला मागे पळालेले?
मागं लहान असताना आदत असताना पळाला, आता ही पहिलेच सीझन पहिल्यांदा आणला इथे.
हम्म. चालेल, ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर भूषण ड्रायव्हर व्हायचा आहेत, अजून एक दोन ड्रायव्हर आहेत.
हां. आणि सुट्टी कोण करणार?
सुट्टी देऊरची पोरं असतात, आमचे भाऊ जे ऋषी कदम असतो, आशिष भाई असतो आणि शुभम साळुंके पिंपोडचा, दोघं ते.
हम्म. हां. चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
नमस्कार. शरद मधने, तासगाव.
कुठून आला तुम्ही? याचं नाव काय?
त्याचं नाव गुरु.
गुरुचे मागची मैदान कसे झाले आणि आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन पण चांगलं आहे.
कुणाबरोबर असणार नियोजन आजचं?
आज घरचीच गाडी.
घरचेच गाड्या आहे.
हां.
बिनजोडला मागे कधी पळालेला?
नाही नाही, आज पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच बिनजोडला काढला आहे. कोणत्या खांदी चांगला आहे?
उजवा.
उजवीला चांगला आहे. चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुझ्यामुळे जरा मा माझ्या चांगला होता.
दादा नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
नमस्कार, संदीप म्हात्रे.
कुठून आला तुम्ही?
आम्ही मुंबईवरून
मुंबईवरून आला. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
आलो. हे आपले तिन्ही आपण घेऊन आले.
कसं नियोजन असणार आहे तिघांचं या?
तिघांचं आता आमची पहिली गाडी आम्हाला त्याची नाही याची पळवायची, नंतर वासराची पळवायची.
याची कुणाबर आहे?
याची याच्यासोबतच पळवायचे. अजून रेस जमल्या नाही, जमतील.
हम्म. मुंबईला बिनजोड खेळायला असतील भरपूर.
हां,
कसा रिझल्ट मिळत होता बिनजोडला?
चांगलाच आहे रिझल्ट.
चांगला आहे.
हां,
आणि इथे पहिल्यांदाच आला या फाटीवर?
या फाटीवर आम्ही आलेलो, तीन फेऱ्यात आलेलो मागे.
हम्म. हम्म. आजचं नियोजन कसं वाटतंय?
चांगलं वातावरण वसार दिली, रस्त्यात येते तर पाणी भेटलं आम्हाला, त्याचबरोबर फिरून जायला नाही लागेल तर चांगलं आहे.
आणि आज वातावरणानं पण साथ दिली चांगली. हां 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 चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
देवा, धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
नमस्ते. दगडे पाटील नेरा.
आणि याचं नाव काय म्हणायचं?
पहिल्याचं मास.
मास.
हां, नाही नाही, आत्ता आपण विकत घेतलेला पाहिजे.
लहानपणीपासून तुमच्याकडे विकत घेतलाय.
हां, सहा
विकत घेतल्यापासून रिझल्ट कसा मिळत होता?
रिझल्ट आहे, सगळे लोक बघतायतच, आहे चांगला रिझल्ट.
हम्म. बिनजोडला कधीपासून पाहायला सुरुवात केली?
नाही, आज फर्स्ट टाईम आलो आहे आपल्याकडं आल्यापासून, आज फर्स्ट टाईम बेंदूर.
हम्म. फर्स्ट टाइम बिनजोड, कसं नियोजन आहे आज त्याचं?
आज अं, आमचे मित्र आहेत रागचे, अण्णा पवार, त्यांचा रान आहे.
हां, त्यांच्यावर नियोजन केलंय. चालेल. कोणत्या खांदी चांगला आहे हा?
आणि दोन्ही खांदी पळतो बैल. हां, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. चालेल, तुमचं पहिलं बिनजोडचं मैदान आहे आज. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार, तुमचं नाव काय म्हटलं?
नमस्कार. संदेश वाघ, कनेर.
कुठून आलं तुम्ही? लक्ष्या. मागची मैदान कुठली गेलेली?
आता हे झालेलं सापचं झालेलं मैदान, सापचं, परत त्याच्या अगोदर आपशिंगचं, परत अंगापूर.
हम्म. हम्म. हम्म.
बेंजोडला बैल पळतो.
बिनजोडला पळतो. आजचं नियोजन कसं वाटतंय? आज कुणाबरोबर आहे नियोजन?
आज बैल दिलाय करंज खूप वाल्यांना, ज्यांच्याकडून खरेदी केला त्यांना दिलाय.
हां, चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. अ, निरंजन मदने.
कुठून आला तुम्ही?
तेऊर वॉटर स्टेशन.
देऊरवरून आलाय. म्हणजे तुमच्यासाठी खूपच जवळचं मैदान आहे.
हां हां चांग चांगली आहे.
फाटी माहीतच असेल, कसं वाटते फाटी आजची? याच्या आधी क- पाहिलेला फाटीवर या?
हो, पळाला की तीन मैदान राहिला आहे.
त्याचं नाव काय?
राजा.
राजा.
हां.
बिनजोडचं पहिल्यांदाच?
हो, पिन पहिल्यांदाच.
बिनजोडचं पहिल्यांदाच. आज आज कुणाबर नियोजन असणार आहे?
आज अ, घरचाच बैल आपला.
त्याचं नाव काय?
मुंबईवरून आला विकी.
विकी म्हणून आहे.
हां.
त्याचं काय रिज- मागचं मैदान आहे?
नाही ना, ते बिनजोडचा आहे, बिनजोडचा बादशाह आहे मुंबईमध्ये.
हम्म.
हां
आणि पहिल्यांदाच आजचं बिनजोडचं नियोजन आहे तुमचं.
हां, घाटा उतरला आहे म्हणजे.
हम्म. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
चालेल चालेल, धन्यवाद. कुठला चॅनल?